नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
रयतेचे राजेश्वर छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षी जनक छत्रपती शाहू महाराज, स्त्री शिक्षणाचे प्रथम पाय घालणारे महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले यांना क्रांतिकारक अभिवादन करतो. आज या वंचित बहुजन आघाडी या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर प्रदेश अध्यक्षा रेखाताई ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन आघाडी रत्नागिरी, उत्तर रत्नागिरी जिल्हा या पक्षाचं कामकाज करत असताना मी जिल्हा अध्यक्ष या नात्यानं विधानसभा लढवली. विधानसभे लढल्यानंतर बहुजनांच्या असणाऱ्या अडीअडचणींना सामोरं जाण्याची संधी पुन्हा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना, रेखाताई ठाकूरांनी दिली आणि त्या संधीचं सोनं झालं पाहिजे या उद्देशानं उत्तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 5 तालुक्यामध्ये कामकाज करण्याची सुरुवात करत असताना माझ्याबरोबर असणारे नितीन दादा, माझे नेते दुसरे मर्चडे दादा, सकपाळ दादा, त्याचबरोबर ॲडव्होकेट मोरे दादा, त्याचबरोबर आपण गुहागर चिपळूण इथून आलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, तालुका प्रमुख, महासचिव, नवनिर्वाचित आताच आपल्यासमोर वाचन करण्यात आले ते गिरीश गमरे तालुका प्रमुख आणि महासचिव सुरजजी जाधव आणि त्यांच्या समवेत असणारी त्यांची कमिटी, त्याचबरोबर दापोलीमधून आमचे आलेले सर्वच सहकारी पदाधिकारी, बंधूनो, हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे की आपण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून काम करतो. सुरुवातीला मी जेव्हा विधानसभेला उभा होतो त्यावेळी मला लोकांनी खूप चेष्टा कुचेष्टा केली. त्यांना वाटलं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी विधानसभा लढवायला दिले, विधानसभा लढतील आणि निघून जातील. परंतु विधानसभे लढत असताना, राजकीय क्षेत्रातलं काम उभं करत असताना जो अनुभव आलेला आहे त्या अनुभवाच्या आधारे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना आम्ही भेट दिली. श्रीकांत दादाने आता सांगितलं की कशा पद्धतीचं 2 जिल्ह्याचं विभाजन करून ते यशस्वी करण्यामागं त्या सगळ्या साऱ्यांचं क्रेडिट आहे. आणि ते आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आमच्या अगोदरही लोकांनी मांडलं होतं, परंतु ते साहेबांनी मनावर घेतलं नव्हतं.
परंतु आम्ही अशी पार्श्वभूमी समजून सांगितल्यानंतर त्यांना समजलं की काहीतरी भौगोलिक कारणास्तव आणि इथं असणाऱ्या अडीअडचणीच्या बाबतीत जर का विचार केला तर दोन्ही जिल्ह्याला स्वतंत्र जर का जिल्हा अध्यक्ष भेटलं तर कामकाज करायला सुरळीतपणा जाईल. आणि तेच आमच्यावरती विश्वास टाकल्यानंतर पहिलं जिल्हा अध्यक्ष या साऱ्या जणांनी माझ्या गळ्यात टाकलं. म्हणजे विधानसभा लढल्यानंतर जिल्हा अध्यक्षपद भेटलं आणि जिल्हा अध्यक्षपद मला वाटतं 3.5-4 वर्ष मी पूर्ण केलं. आणि पुन्हा त्या कालावधीमध्ये काम करत असताना इथे असणारा बहुजन वर्ग, विधानसभेमध्ये अनुभव, या साऱ्यांचं संगनमत घातल्यानंतर एकमेकांच्या असणाऱ्या अडीअडचणीचा बाबतीत विचार केल्यानंतर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी मी सगळं प्रस्तावना समोर ठेवला आणि मग ती संधी दिल्यानंतर मला असं वाटलं की आपल्याला बाबासाहेबांच्या वेळेत काळात जन्मता आलं नाही, परंतु यदा कदाचित जर का या निसर्गाने आपल्याला बाबासाहेबांच्या स्वप्नातलं महाराष्ट्र घडवण्यासाठी जर का आपल्याला संधी देत असतील तर त्या संधीचं सोनं बनवण्यासाठी आपण पुढे सरसावलं पाहिजे. आणि म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जेव्हा जिल्हाध्यक्षपद दिलं, त्या दिल्यानंतर मला वाटतं आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामधला इतिहास असेल की आमच्या सहकारी मंडळींनी एक वेगळं चैतन्य निर्माण करण्याची भूमिका ठेवली. आमच्या सहकाऱ्यांनी माझ्यासमोर विचार मांडला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुणबी समाजासाठी खूप मोठं काम केलं त्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, परंतु त्यानंतर त्याचा जो काय प्रचार प्रसार व्हायला पाहिजे होता त्यांच्यापर्यंत तशा पद्धतीचं बहुजनांचं अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचे जी काही पुढारी किंवा तिथले असणारे नेतृत्वाने करायला पाहिजे होते ते केलं गेलं नाही. आणि म्हणून तिथे असणारा काही कुल कायद्यासारखा प्रश्न असणारा इथं कुणबी समाजाचा प्रश्न भेडसावत होता. इथे असणारा चर्मकार समाजाचा असो, इथे असणारा तेली, माळी, कोळी, कुणबी, आदिवासी, अल्पसंख्याक यांचा जे प्रश्न पावला पावलावरती मला जाणवत होते त्यामधला सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे कुणबी समाज. त्या कुणबी समाजाला कुळ कायद्याअंतर्गत जे काही जाचक त्रास होत होतं ह्याला वाचा फोडण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी हत्तीच्या मळावरती परिषद घेतली आणि त्याचाच एक पुन्हा त्याच पद्धतीचं नियोजन माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं आणि ते आम्ही करण्यात यशस्वी झालो. ही खूप मोठी चैतन्य बाब मला वाटतं आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेली आहे. म्हणजे काल परवा आमचा कुणबी समाज आमच्यापासून लांब राहायचा, राजकीय विचार मांडण्यासाठी घाबरायचा, राजकीय क्षेत्रात चर्चा करण्यासाठी येण्यासाठी विचार करायचा. आज आमचा कुणबी समाज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चिपळूण गुहागरमध्ये तालुका प्रमुख पदावरती विराजमान आहेत. म्हणजे चिपळूणमध्ये आमच्या अविनाश दादा आदवडे येणार होते, परंतु काही कारणास्तव त्यांना येता आलं नाही. चिपळूण गुहागरमध्ये आमचे मोरे, विशाल मोरे कुणबी समाजाचे नेतृत्व करतायत आणि मोठ्या प्रमाणात आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना भेटल्यानंतर त्यांचा तो कुणबी समाजाचा जो काही प्रश्न तो मांडला आम्ही आणि त्याची एवढी मोठ्या तादादमध्ये परिषद झाली की आपण असाल नसाल त्या परिषदेला माहिती नाही, पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आमच्या पाठीवर थाप टाकली की खऱ्या अर्थानं काम बहुजनांचं सुरुवात केलं असं मला बोलायला हरकत नाही. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे शब्द होते.
वंचित बहुजन आघाडी हा केवळ एका विशिष्ट वर्गाचा पक्ष नाही, हे आपल्याला सदोदित बाळासाहेब आंबेडकर सांगतात आहे. मग इथे असणाऱ्या व्यवस्था, इथे असणारे परंपरा, इथे असणारे संस्कृती, इथले असणाऱ्या पुढाऱ्यांनी हे लक्षात का घेत नाही की अजूनपर्यंत आम्हाला कोणत्या पातळीवरती राजकारण, समाजकारण आणि आर्थिकरण करायला पाहिजे? इथे असणारा बहुजनातला, इथे असणारा उद्योगातला, इथे असणाऱ्या विद्यार्थ्यांमधला, इथे असणाऱ्या शेतकऱ्यांमधल्या, इथे असणाऱ्या विविध क्षेत्रातल्या मंडळींना एका ठिकाणी घेण्यासाठी तुम्हाला व्यापकतेने उभं राहावं लागेल आणि ते व्यापकतेने उभं राहण्यासाठी बौद्ध समाजाच्या माणसांनी पहिला आधी मोठं मन करायला शिकलं पाहिजे. आमच्या चिपळूण आणि गुहागरमध्ये आमच्या बुद्धिस्ट लोकांनी, जयभीमवाल्यांनी मोठं मन केलं आणि सुरुवात केली कुणबी समाजाच्या माणसाला तालुका प्रमुख पदावरती आणण्यासाठी. आणि त्याच्या पाठीमागे उभं राहून बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला ह्या राजकारणामध्ये, या घटनेमध्ये, या असणाऱ्या सत्तेमध्ये येण्यासाठी काय काय तरतूद करून ठेवले हे खुलेआम सांगत गेले आणि हळूहळू आमच्याकडे कुणबी समाज जोडला गेला. केवळ कुणबी समाज नाही तर इतर समाजाची लोक आज वंचितमध्ये यायला लागले आणि बघता बघता चांगली चांगली लोक आता लोकसभे, विधानसभे झाल्यानंतर, लोकसभेनंतर अभ्यास करायला लागले इथले पुरोगामी नेते मंडळी, आमदार, इथले खासदार, की वंचित बहुजन आघाडीची मतदारांची पर्सेंटेज वाढली कशी, हा मोठा प्रश्न इथल्या असणारा पुढाऱ्यांना पडायला लागलाय.